भल्या पहाटे कुकुट स्वरांनी दिशा दिशा अरविली. रविराजाच्या आगमनाची वार्ता फैलाविली. सुहास्य वदने विहंग उठले घरट्या घरट्यातुणी. वेळुवनातून सीळ घालतो अल्लड तेथे कुणी. ढगा खगांना धावपट्टीचे अंतराळ मोकळे. स्वागत गीते गान कोकिळे ऱ्हस्व दीर्घ आगळे. प्रखर उन्हाला दुपार खुणवी मृगजळाची नदी. तहानलेली हरण पाडसे फसून जातील कधी. बीजबिंदूतून विश्व उगवले अजब तुझी लीला. हिंदोळ्याच्या पंखावरती पाना फुलांचा झुला. अफाट सिंधू शांत झोपला पसरून लाटावरी. हळूच अलगत रवी निघाला विश्रांतीच्या घरी. काळी काळी निशा पसरली लुकलुकले अंबर. चांदोबाच्या पूर्ण कृपेने भरले हो सागर, भरले हो सागर.
छान.